या रूपात मला भेटेल का जागेवर पाच महिन्याचा काप आहे ना म्हशीचा वर म्हशी.
नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तीन फेब्रुवारी, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. आज स्पेशल लागण म्हशींचा बाजार व्हिडीओ तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. गेटच्या समोर स्पेशल लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो आणि दुधाच्या म्हशींचा इकडं पुढं बाजार भरलेला असतो मित्रांनो. इथं तुम्हाला तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंतच्या लागण म्हशी पाहायला भेटतील बजेट रेंजचे मित्रांनो. पन्नास हजारापासून इथं तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नाही रे का? अजिबात तुला माहिती ना माझं काम कसं हजार पाच चेक करून घ्यायची म्हैस लांब कानोटी वडे म्हैस इकडे.
चार नाही आहे ना पक्की? चेक कर ले मारे चेक.
एक दिवस बी कमी निघला तरी म्हैस सोडून दे.
चौदा गायना एक दिवस ना बी कमी जास्त नाही.
वडे म्हशी बघ पाडली, एक दिवस कमी घेऊ नको म्हशीला.
म्हशी बघ दोघी बी.
एक दिवस तिने इतका पट्टा निघला तरी म्हैस आणून बांधून दे माझ्याजवळ.
एक दिवस कमी नाही घ्यायचा म्हशीला. पांड्या बघायच्या खाली होय.
बोल ना, बोल ना तू. ज्यासाठी आणलेली मी तिला काय घरी न्यायची नाही मला. भेटेल काका?
हॅलो
गावरान आहे का मटण नाही? नाही होत काका. बावनची पंचावन्नची खरेदी नाही, सकाळी अठ्ठावन्नची म्हैस मागून दिलेली नाही. नाही होत खरेदी नाही.
दे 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 भाऊ.
अरे सकाळी अठ्ठावन्नची मागून दिलेली नाही शैलेश भाऊ. अरे गरीबाला दे रे, तिने इतका पट्टा निघला माहित परत आणून बांधलं माझी रे. गापे फुल गापे
तू गाप तू ते देणी नाही ना नाटके करू नको.
देणे म्हणजे तुला माहिती ना काका, हजार पाचशे साठी जाणणारा माणूस नाही मी. हजार पाचशे वाटले तरी माहिती देऊन टाकाल मी. कुठं भेटायला आली ती या भावात?
भाऊ, हिचा व्यवहार चालू आहे का? किती महिन्याची?
पाच महिने.
पाच महिन्याची का? बरं.
इकडे म्हशीकडे बरं म्हशी, बरं म्हशी ये जोर नको टाकू रे, एकच एकच देऊन राहिलं तुला काका.
अरे म्हशी बघा जरा खाली आहे. अरे म्हशी बी एकच आहे, म्हशी कोणत्या बी घे, दोन्ही बघ ना म्हशी आहे.
म्हशी बघ ना, जवानी बघ ना म्हशींची, जवानीला किंमत आहे ना, पैशाला किंमत आहे का?
हा भैया पुढे गेले. अरे
अठ्ठावन्नची मागून दिलेली नाही शैलेश भाऊच्या सोबत माझ्या करणार नाही मी. काय घाबरू काका, निघलेच नाही. काल काल गाडी लेट आली माझी, नाही तर कालच माहिती विकली असती पासष्ट हजार रुपये. पैसा बी नाही शेत तुमच्यावाले, पैसा बी नाही तुमच्यावाले. तुला हजार पाचशे वाटले तरी देऊन टाका रे मी म्हैस. एवढा जीव घालून देणारा माणूस आहे का मी? एवढा जीव घालून देणार पैसा बी नाही तुमच्यावाले. पैशाला कुणी विचारलं रे काका? पैसे नको देऊ, रुपये देऊ नको तू, रुपये देऊ नको. पैसे कुणी विचारले तुला?
ते नको ते पंचावन्न ठोक निवी तर ठोक.
घे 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 ना काका, घाबरू नको. घाबरायचं काम नाही आपल्याकडे बर का,
अरे म्हशी बी आहे, घाबरायचं काम नाही आपल्याकडे, घाबरायचं काम नाही आहे.
घाबरायचं काम नाही. तिला वस्तू आहे ती.
अरे गाडीचा माल आहे काका, अजून पाणी खाली खाली पियेल नाही अजून, द्या खाली पियेल बी नाही ते अजून.
म्हैस बघ, काय पेल नाही, काल रात्री गेले डायरेक्ट काठवर जंगलची म्हैस आहे ती.
हा पाच पाच महिन्याची, पाचची चारची आहे.
ही जाफरी काका नारळी बघा ना, दहा वर्ष भरला काम नाही ना वगैरेला खाली बघा म्हशीला बिस्किट.
ही नाळे जापर ही पाच महिन्याची. हा पाचशे चारशे काय बघा
मित्रांनो, एक पाच महिन्याची आणि एक चार महिन्याची पंचावन्न हजाराला मागितली गेलेली.
पैसा बी द्यायचा का दोन दोन
अरे माहिती रे काका रे, बोल ना. सातशे म्हैस पुरती का तुला? तुझी माझी बात आहे, एक द्यायची मला फक्त हजार पाचशे.
सरक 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 ना दोन मिनिटं. अरे हजार पाचशे वाचवाचा हिशोब घागर आम्हाला माझे
दोन शब्दामध्ये रे भाताची घ्यायची का? तुझी माझी बात आहे फक्त एक सातशे घ्यायची का आता? घ्यायची का फक्त? द्यायची किंमत आहे तिची वर माझी.
वाले
एक माझ्याचा काय विषय नाही, घाबराचं काम नाही काका दिला या जवानीला घाबराचं काम नाही, घाबराचं काम नाही दिला. कुठे बी तुझी कोणत्याही मंडीमध्ये विकती दिला नाही काका.
अरे पाच साडेचार पाच महिने आले भाऊ बघायचे.
तू फक्त आम्हाला घेऊन जा, मग सौदा करत नाही, व्यवहार करत नाही मी, फक्त द्यायची किंमत आहे तुला.
हा द्यायच्या कुणाला बी द्यायच्या म्हशी, कुणाला बी द्यायची ना म्हशी.
तो वादाचा विषय नाही रे काका, मग वस्तू रे आता रात्री मंडीमध्ये विकती ना माहीत. जाऊ दे आता रे मग बेन घे गव्हाच्या हात धरून ठेवलेला आहे त्यांनी माझा.
चल घेतो जाऊ दे बोलणीला.
चला
आजच्या कमी नाही जास्त निघाला म्हशी.
किती झाला व्यवहार? सत्तावन्नचा आहे का? तर मित्रांनो, सत्तावन्न हजारला दिलेली ती पाडी.
बोल
चला या पुरी आता चला जाऊ दे, ही बी घेऊन जाय.
तो व्यवहार सत्तावन्नला झाला मित्रांनो. इकडची जी पाडी होती ना तिचा व्यवहार झालेला सत्तावन्न हजारला. तर तुम्हाला इथं अशा पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट अशा रेंजचे तुम्हाला सत्तर हजार अशा रेंजचे तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील.
दोन कमी तर तीन कमी अरे दोन कमी तर पाच चार साडेचार महिना काम येतं पाचचा पण म्हशी खाली काय एवढा क्लिअर होत नाही, एवढा लावणार नाही काका.
नाही नाही होत, नाही होत, नाही रे काका.
फक्त
कर्जेला नाही
तिला नाही आहे.
रुपये सांगितले मी त्यांना, बस द्यायची किंमत
चार नहीं करना गए कि तुम बकरे लेके
काय भेटेल नाही. पाच महिने इतके कोण येले चारशे सांगू राहिलो मी त्यांना.
पाच साडेचार ते साडेचार चार चार सांग घे बघ त्याला मी सांगायला घेऊन जा.
अण्णा गेला गेला यासाठी यासाठीच किंमत सांगितलेली
अरे म्हशी अरे भाऊ गाडीचा माल आहे खायचं नाही आहे.
कर्जेला नाही. बोल रे शैलेश बोल, चल घे रे इकडे माहिती
तुम्ही लागले सर पाच महिन्याची
बोल. पासष्ट सांगू राहिलो तिचे, पाच महिन्याची, चारच्या वर तुझी, चारच्या खाली माझी.
हा साडेचार पाचची दी
आपलं कामच तसं आहे, दोनच शब्दाचा व्यवहार आहे.
अरे म्हैस घ्यायची बघताय.
पैसे रे यासाठी आणलेले काका, मी सौदा करत नाही रे त्यासोबत.
अरे अरे घाबरू नको
अरे वस्तू रे काका, ही जवानी बघ रे मशीनची, वर रे म्हैस मोकळी बघून दे म्हैस त्यांना.
घाबरा शैलेश घेऊन जा बघताय म्हैस घेऊन जाय.
अरे या वस्तूला काय घाबरायचं?
अय द्यायची.
व्यवहार चालू आहे.
अरे व्यवहार चालू आहे सगळे भाऊ थांबणार
जाण तू तिकडे ना तू. दीडशे विकत नाही ना. पाच हजार मी बोलून जाय सोड.
ऐकत जा कधी कधी या इकडे.
काय आलं ते आपल्या बोर्ड
काय येडे झाले ते यार भाऊ, काय येडे झाले.
हा. अरे दे ना आता, जोडा जोडा जाऊ दे ना आता. जाऊ दे आता, जाऊ दे ना मग.
अरे तुमच्या भविष्यावर आलो आम्ही इकडं. काय वेळेस आलो आम्ही या बाजारात.
मित्रांनो, लागण म्हशींचा बाजार आहे ना, हा गेटच्या समोर बाजार भरतो लागण म्हशींचा. इथं तुम्हाला जास्त करून तीन महिन्यापासून तर सात सात आठ महिन्यापर्यंतच्या लागण म्हशी पाहायला भेटतील. धुळे बाजार असो किंवा चाळीसगाव किंवा मालेगाव, मित्रांनो, आपल्याला जाफराबादी जातीच्याच म म्हशी पाहायला भेटतील. इथं कसं आहे मित्रांनो, व्यापाऱ्यांचे लाईव्ह सौदे वगैरे चालू असतात, त्यामुळे आपण त्यांना म्हशींची काही किंमत वगैरे विचारत नाही. पण तुम्हाला एक अंदाज सांगून देतो मित्रांनो, पंचावन्न हजार, साठ हजार, पासष्ट, सत्तर असे रेंजचे तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटतील, लागण म्हशी. हेच व्यापारी मित्रांनो तुम्हाला वरखेडी बाजार, जो पाचोरा तालुकाचा जो बाजार आहे, मालेगाव बाजार जो नाशिक जिल्ह्याचा बाजार आहे आणि धुळेचा बाजार, त्यामध्ये सुद्धा हेच व्यापारी तुम्हाला तिथं पाहायला भेटतील मित्रांनो. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या म्हशी घ्यायच्या असतील तर बिनधास्त तुम्ही शनिवारी चाळीसगावला या मित्रांनो लागण म्हशी, आणि मंगळवारी तुम्हाला धुळेला भेटतील, शुक्रवारी तुम्हाला मालेगावला म्हशी भेटतील मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा.
या रूपात मला भेटेल का जागेवर पाच महिन्याचा काप्या ना म्हशीचा वर म्हशी.
त्याला आवाज आहे इकडे, आवाज आहे.
या जोड करून घेईन काका. जाऊ दे एक्कावन्न.
भाऊ, हिचा किती झाला सौदा?
एक्कावन्न हजार.
एक्कावन्न हजार आला का? आपला नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव नव्वद एकाहत्तर सदतीस एक्क्याण्णव.
नाव काय आपलं?
अंकुश गवळी. हा,
आपल्याकडे अशा बजेट रेंजच्या लागण म्हशी भेटतील.
भरपूर आहे ना या काय आपल्या ही पुरे जाऊन आपली जन.
असं ही पूर्ण दावण आपली, पूर्ण दावण आपली.
हा देना देना करे काका चेक जागा द्वारा काय राहिला.
तर मित्रांनो, अंकुश भाऊ यांच्याकडे तुम्हाला अशाच क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटतील.